पुणे जिल्ह्यातील शिरूर शहरात असणारी मराठी माध्यमाची व एक उपक्रमशील शाळा म्हणून ओळख असलेली धनक सरांची शाळा म्हणजे कृषी लोक विकास संशोधन संस्थेचे जीवन विकास मंदिर या शाळेतील स्वातंत्र्य सैनिक गोपाल सिंग परदेशी शिशुनिकेतन अंतर्गत आठ मार्च म्हणजे जागतिक महिला दिनानिमित्ताने खास महिला पालकांसाठी माझी आई माझ्या शाळेत हा कार्यक्रम घेण्यात आला. यात अनेक महिला पालकांनी आपल्या मुलांसह विविध गुणदर्शन कार्यक्रमात सहभाग घेतला. या विना अनुदानित मराठी माध्यमाच्या उपक्रमशील शाळेत वर्षभर वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात. त्याच पार्श्वभूमीवर शिरूर येथील डॉक्टर सोनाली हार्दे यांनी महिलांचे आरोग्य व त्यासाठी घ्यायची काळजी या विषयावर मार्गदर्शन केले. तसेच ग्रामीण रुग्णालय शिरूरच्या सहकार्याने उपस्थित सर्व महिलांची मोफत आरोग्य तपासणीही करण्यात आली. याबाबत प्रत्यक्ष पालक तसेच पूर्व प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका निशा कोल्हे मॅडम, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक दिलीप शिंदे सर व माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक गंगाधर तोडमल सर यांच्याकडून अधिक जाणून घेत या कार्यक्रमाचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
येऊ कशी कशी मी नांदायला लागलं तिचं सुरू. नेक्स्ट तो रिजेक्ट झाला. आला मग चंद्र. चंद्र म्हणला, I am the moon, I am so cool.
अध्यक्ष. आता मी चालले कामासाठी बाहेर बर का, आणि आता माझं काम चालू होईल तर मला कोणी डिस्टर्ब करू नका बर का तेवढं. अगं बाई, वाजला बाई अजून हा फोन, तर हे मोबाईलचं डबडं तर का नाही. बर.
नमस्ते, तुमचं नाव सांगा. ही शाळा तुम्हाला मुलांसाठी का आवडली?
माझं नाव बाबासाहेब बाबुराव वाघमारे. माझी मुलगी चौथी इयत्तेत शिकते.
ही शाळा का बरं आवडते सगळं तुम्हाला?
म्हणजे विविध उप उपक्रम राबवले जातात स्कूलमध्ये, मुलांना खेळायला भेटतं, अभ्यास होतो आणि सर लोक, टीचर लोक खूप छान आहेत इथले. ते मुलांना समजून सांगतात ते.
अं, आज या शाळेचा कार्यक्रम झाला, तर या शाळेबद्दल तुम्हाला काय आकर्षण कसं आहे, काय आवडती शाळा?
शाळा ह्यासाठी आवडते की मुलांना पूर्णतः तयारी तयार करून घेतात म्हणून.
कोणत्याही गोष्टीत मुलं मागे पडत नाही.
अ, तुमचा काय अनुभव आहे?
हो, मी पण गेल्या वर्षीच मुलांचं ॲडमिशन केलेलं आहे स्कूलमध्ये. पण मुलांचे ना प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभाग असतो आणि मुलं उत्साही असतात त्याच्यामुळे की मला करायचं आहे, माझी घरी प्रॅक्टिस झाली पाहिजे. त्याच्यासाठी प्रोत्साहन हे शाळेतून होतं, त्याच्यामुळेच मुलं घरी करायला खूप उत्साही राहतात.
तुम्हाला काय वाटतं शाळेबद्दल?
खूप छान आहे शाळा आणि वैयक्तिक वैयक्तिक पण लक्ष दिलं जातं प्रत्येक विद्यार्थ्याकडे, असं वैयक्तिक दृष्टीने लक्ष देतात सर्व स सर मॅडम सर्व छान आहे.
अ, तुम्ही या ठिकाणी आता शाळेमध्ये आलाय, अ, कार्यक्रम झालाय, अ, ह्या शाळेत तुमची मुलं आहेत, काय वेगळं पण काय शाळेचं?
शाळेचे संस्कार, शिकवण्याची पद्धत हे आवडलं.
तुम्हाला काय वाटतंय शाळेचं?
ही शाळा म्हणजे माझा मुलगा पहिला सी बी एस ई बोर्डला होता, त्यातून त्याला काहीच त्याचं प्रगतीच नव्हती काहीच. मग त्याच्यातून आम्ही इथं टाकला होता, तो तेव्हापासून मराठी, इंग्लिश सगळं बोलायला लागला आणि एक मुलांना संस्कार भरपूर मिळतात तिथं छान.
आता सी बी एस सीला पण फी घेतली जाते, इकडे पण फी घेतली जाते.
हो.
पण तरी पण अ, तुम्ही इकडे टाकलंय मग?
हो, म्हणजे मुलांकडे पर्सनली जास्त लक्ष दिलं जातं. जे पोरं मागं आहे त्यांच्याकडे व्यवस्थित लक्ष देऊन पुढं घेतलं जातं त्यांना.
अ, तुम्हाला काय वाटतं, काय अनुभव आहे? आणि मराठी माध्यमातून मुलं मोठी होतात का, शिकायला पाहिजे का मराठी माध्यमात?
हा हा मराठी माध्यमात शिकायला पाहिजे मुलं, पण शाळेत छान शिकवतात.
हां.
इथं चांगल्या प्रकारे उपक्रम घेतले जातात आणि त्यातून आनंद भेटतो आणि मुलांना शिक्षण पण चांगल्या प्रकारे दिलं जातं. इथं मुलांना शिक्षण वेगळ्या वेगळ्या खेळातून दिलं जातं शिक्षण इथं. आणि आम्हाला म्हणजे आवडती शाळा, ते शिक्षण आम्हाला चांगलं वाटतं इथलं धनक शाळेचं.
हे पत्र्याचे रूम आहेत, सगळं फी पण घेतात, तरी आवडते शाळा?
नाही, शिक्षण छान आहे. पत्र्याच्या रूमात जरी असलं तरी शिक्षण छान आहे इथलं. आणि आता ते उन्हा उन्हाळ्यामुळं ऊन वाढल्यामुळं आता सोमवारपासून आठ आठ ते बारा शाळा करणार आहे.
पण त्यांनी तसे सुखसुविधा सगळ्या केलेल्या आहेत.
हो.
तुमचा काय अनुभव आहे शाळेबद्दल?
शाळा छान आहे. पत्र्याचं रूम रूमला राहिला तरी काय हरकत नाही, पण शिकवायचं मेन आहे, ते शिकवायचं व्यवस्थित शिकवतात शिक्षक लोक.
शिक्षण छान भेटतं.
शिक्षक लोक छान शिकवतात, खेळ पण चांगले घेतात आणि व्यवस्थित पोरांना म्हणजे वळण वगैरे म्हणजे व्यवस्थित आहे तिथं, छान आहे.
अनेक शाळा पण पाहतो शिरूरमध्ये की अ, पैसे घेतात, ते इंग्लिश मिडियम आहेत तरी पण इथं पण घेतात पैसे तरी पण.
मग इंग्लिश मिडियम इंग्लिश मिडियमपेक्षा आम्हाला ही शाळा छान वाटली म्हणून आम्ही इथंच टाकलं शिरूर.
मातृभाषेतले मराठीतनं शिक्षण मिळतं.
मराठी, हां, मराठी मिडियममध्ये टाकलं आम्ही.
अ, तुमचा अ, मूल मुलगा काय मुलगी कितीला आहे, काय शाळा का आवडते?
माझी मुलगी तिसरीला आहे.
हां, तुमचं मूळ गाव कोणतं आणि तुमचं ही शाळा तुम्हाला का आवडली?
शाळा बाकीच्या शाळेपेक्षा आहे ना, बऱ्याच गोष्टी नाही का, मुलांना फ्रीडम आहे तेवढा, कुठल्या गोष्टीचं बंधन नाही आहे जास्त, त्याच्यासाठी चांगली वाटते शाळा.
अनुभव आहे शाळेबद्दल?
कारण की इथं जास्त पट नाही आहे मुलांचा, म्हणजे त्याच्यामुळं सगळ्या मुलांना अभ्यास येतो का नाही हे सगळं कळतं. त्याच्यामुळे शाळेचा अनुभव चांगलाच आहे.
तुम्हाला काय वाटतं शाळेबद्दल?
माझं नाव वर्षा लोकरे. माझा मुलगा पहिली इयत्तेमध्ये शिकतोय, मुलगी लहान गटामध्ये शिकते. माझी मुलं तीन वर्ष झाले या शाळेमध्ये शिकतात. पण बाकीच्या शाळांपेक्षा या शाळेचा अनुभव असा की खेळ खेळत खेळत म्हणजे असं शिक्षण चालू आहे. म्हणजे असं मुलांवरती डिप्रेशन नाही किंवा असं दबाव टाकून शिक्षण नाही, असं खेळता खेळता व्यवस्थित मुलं शिकून पुढं चाललीत.
अ, मॅडम, आज आपण जे काही अ, मार्गदर्शन केलं धनक शाळेमध्ये, माझ्याही माझ्या शा शाळेमध्ये, तर बहुमोल मार्गदर्शन हे नेहमी धनक शाळेचं कौतुक करण्यासारखं आहे की नेहमी चांगले उपक्रम राबवतात. तुम्ही काय सांगाल या निमित्तानं? आज आठ मार्च आहे, जागतिक महिला दिन आहे, तर या निमित्ताने हा कार्यक्रम झाला, तर तुम्ही काय मार्गदर्शन केलं याच्यामध्ये?
मी आज म- गप्पा मारताना त्यांना आठ मंत्र दिलेत. अ, आज आठ मंत्र दिलेत त्यांना की जे आठ मंत्र त्यांनी जर वापरले तर नक्कीच त्यांना त्याच्यामध्ये उपयोग होईल. त्यातलं महत्त्वाचं जे आहे ते की व्यायाम करणं वेळच्या वेळेला, आहार तुमचं चौरस असणं, झोप तुमची चांगली असणं, मोबाईलपासनं लांब राहणं, तुमचा स्ट्रेस कमी करण्यासाठी हॅपी हार्मोन सिक्रेट करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की वर्षातनं एकदा तरी चार टेस्ट सांगितल्यात त्यांना की त्या चार टेस्ट जर वर्षातनं एकदा केल्या तर अचानकपणे काही गोष्टी उभ्या राहत नाहीत. आणि आणखी जर सगळ्यात महत्त्वाचं आहे ते की स्वतःसाठी वेळ देणं, कमीत कमी एक तास तरी स्वतःसाठी रोज व्यायाम करणं किंवा स्वतःला जीव लावणं आणि आहे तसं एक्सेप्ट करणं हे महत्त्वाचं आहे.
आणि विद्यार्थ्यांसाठी काय त्याच्याबरोबर आहे?
आई ही रोल मॉडेल असते मुलांसाठी, त्यामुळे आई जर का समोर व्यायाम करेल तर मुलं नक्की व्यायाम करतील. आई जर वाचन करत असेल, घरामध्ये जर पुस्तकं पडलेली असतील तुमची, तर मुलं नक्कीच वाचन करणार आहेत. त्यामुळे आई जे करेल त्याचं अनुकरण, बरीचशी मुलं अनुकरणातनं जास्त शिकतात. आपण जे शिकवतो त्याच्यापेक्षा अनुकरणातनं शिकतात. त्यामुळे आई मुलं अनुकरण करतील असं नक्कीच आईने करावं, म्हणजे मुलं करतील.
काय होतं, या धावपळीच्या ह्याच्यात महिला आपलं आरोग्य, आहारच विसरल्या. सगळ्यांसाठी काम करता करता त्यांनी स्वतःसाठीच काम वेळ देणंच विसरल्या. त्यामुळे त्यांचा आहार, आरोग्य व्यवस्थित राहिलं तर मग सगळी एक जर स्त्री व्यवस्थित राहिली तर सगळं कुटुंब व्यवस्थित राहतं. म्हणून आम्ही हा कार्यक्रम आयोजन केला आहे. आरोग्य आहार आहे, याच्यात हिमोग्लोबिनची तपासणी आहे, कॅन्सरची सुद्धा तपासणी आज घे करणार आहोत. जेणेकरून एक स्त्री जर व्यवस्थित राहिली तर पूर्ण कुटुंबाला ती पुढे नेऊ शकते.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझं नाव दिलीप साहेबराव शिंदे. मी प्राथमिक विभागाचं मुख्याध्यापक पद पदावरती काम करत आहे. आणि आमचं महत्त्वाचं म्हणजे जी काही बालवाडी ते दहावीपर्यंतची जी शाळा आहे या प्रत्येक वर्गामध्ये आम्ही गटपद्धतीचा चांगल्या पद्धतीने वापर करत असतो. त्याचबरोबर आमचे जे संस्थाचालक आहे रवींद्र धनक, ते सुद्धा त्यांचासुद्धा आम्हाला प्रत्येक वेळेस सपोर्ट असतो. प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचं बारीक लक्ष असतं. आमचे सर्व शिक्षक आहेत ते अतिशय प्रामाणिकपणे कामं करतात. प्रत्येक शिक्षक जवळजवळ नाही म्हटलं तरी पंधरा वर्षाचा अनुभव असलेले आमच्याकडे शिक्षक आहे. त्यामुळं आम्ही मुलांवरती अतिशय बारकी बा बारीक पद्धतीने चांगल्या पद्धतीने हे करत असतो, लक्ष देऊन काम करत असतो. तुमच्या माध्यमातून मी सर्व जनतेला असं आवाहन करत असतो की आमची शाळा एक उपक्रमशील शाळा आहे. तुम्ही आमच्या शाळेला आवर आव आवर्जून भेट द्या आणि आवर्जून भेट देऊन तुम्ही आमच्याकडे प्रवेश घ्या, मुलांचा प्रवेश घ्या आणि मग बघा त्या मुलांमध्ये काय बदल होतोय तो, असं मला तुमच्या माध्यमातून सर्वांना सांगायचं.
आता खऱ्या अर्थानं आमची विनानुदानित शाळा आहे आणि ही कुकडी पाटबंधारे विभागाच्या शेडमध्ये इथे शाळा भरते गेली पंचवीस वर्षापासून. तर गेली पंचवीस वर्षापासून वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही आमची शाळा अ, पालकांच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रमाचं आयोजन करते. आजही हा जो काही कार्यक्रम आज घेतला हा पालकांच्या माध्यमातूनच कार्यक्रम घेतला होता. त्याच्यामुळं गेली पंचवीस वर्षापासून उपक्रमावर आधारित चालणारी शाळा म्हणून आमची शाळेचा तालुक्यामध्ये अ, चांगल्या प्रकारचा नावलौकिक आहे असं मला वाटतं.